नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. सोनाईजवळचे हनुमानवाडी परिसरात, जे हनुमानवाडी परिसर आहे त्या परिसरात झिने यांचं अ, ऊस हा ऊसाचा ऊसाचं जमीन आहे, ऊसाचे शेत आहे. या ऊसाच्या फाडामध्ये या ठिकाणी आपण बघू शकता की अतिशय अ, याच्यात लहान लहान पिलं, अ, याचे बिबट्या मादी आणि तिचे तीन पिलं असल्याची माहिती आहे. या ठिकाणी अ, मगाशी मादी आली आणि त्या मादीने एका ऊसतोड महिला कामगाराच्यावर थोडा गुरगुरण्याचा प्रयत्न केला, मात्र ती नंतर काही पळून गेली आणि काही अ, घाबरलेल्या या ऊसतोडणी कामगारांनी अ, संपूर्ण ऊस तोडणी बंद केली आणि घाबरून ते अ, कारखान्यावर गेले, मुळा कारखान्यावर गेले. तर या ठिकाणी व- च्या हा अशा आपल्या अ, काय ह्याचे ऊसाचे जे मालक आहे शेताचे, जिने भट जिने अ, यांचे यांच्याकडून आपण थोडी माहिती जाणून घ्या गा- माहिती जाणून घेत आहोत. काय तुम्ही काय बघितलं इथं?
तिथं वाघीण आहे.
बर.
तिच्याकडे तीन पिल्लं आहे तिथं.
हां.
असं ते याचं म्हणणं आहे तोडीवाल्याचं, पण प्रत्यक्षात पिल्लं बी आहे इथं.
बर.
पण हे मादी नाही इथं शक्यतो.
हं.
ते असं आहे.
किती पिल्लं आहे साधारण?
साधारणतः तीन पिल्लं आहे.
मोठं वय काय वय? तरी सा वय काय साधारण किती वर्ष?
बारीक आहे समजा, आता वय काय सांगता येतं, पण प्रत्यक्षात पाहिली ना तिथं.
हं. तर सध्या परिसरात अ, या वाघिणीच्या अ, बिबट्या मादीच्या अस्तित्वामुळं अ, भय म्हणजे भीतीचं वातावरण आहे आणि या निमित्तानं वन विभागाच्या अधिकाऱ्यांना संपर्क साधला आहे, मात्र तो अ, आतापर्यंत झालेला नाही. न या वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी या मादीला आणि तिच्या पिलांना सुरक्षित अ, पकडून सुरक्षित ठिकाणी अ, अ, सोडून द्यावं अशी मागणी या परिसरातले ग्रामस्थ करत आहेत. लोक Lokpat news network, Ahilyanagar.